sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
बेबंदशाहीचा
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
आमच्यावर झालेली कारवाई
पूर्ववैमनस्यातून झालेली आहे.
साहेब, एक गोष्ट लक्षात घ्या की सदरची जी काय आज मीडियाच्या द्वारे, सोशल मीडियाच्या द्वारे जी काय बातमी प्रसारित केली जाते शंभर टक्के चुकीची आहे. एक गोष्ट मुळात लक्षात घेतली पाहिजे की कुठल्याही पक्षाला आपण बदनाम करण्यासाठी महामंडळाची नोकरी स्वीकारलेली नाही. दुसरी गोष्ट, जी सत्य वस्तुस्थिती आहे ती आपण शंभर टक्के सांगितली पाहिजे. त्याच्यासाठी कोणालाही घाबरण्याची परिस्थिती आजपर्यंत या भाजप महायुतीच्या सरकारमध्ये अजिबात नाही आहे. दुसरी गोष्ट की जर संदर्भित आगार व्यवस्थापक चुकीच्या पद्धतीने कामकाज करत असतील आणि त्या त्यांच्या कामकाजाचा जो काय लेखाजोखा होता तो आदल्या दिवशी सेवाशक्ती संघर्षाचे जिल्हाध्यक्ष संदेशजी गोट्या सावंत साहेबांनी आदल्या दिवशी एक्सपोज केला होता आणि त्या दृष्टिकोनातून संदर्भित पदाधिकाऱ्यांवर पूर्ववैमनस्यातून पूर्वग्रह दोषित ठेवून त्यांच्यावर आजची जी काय झालेली कारवाई आहे ती शंभर टक्के त्यातूनच झालेली आहे. आणि संदर्भित आरोपपत्रामध्ये संदेशजी गोटा साहेबांना त्यांनी टार्गेट केलेलं आहे. याचं कारण एवढंच आहे की त्यांनी आजपर्यंत केलेले टेबलाखालूनचे जे व्यवहार आहेत ते आम्ही त्या दिवशी संदर्भित सर्व कर्मचाऱ्यांच्या समोर एक्सपोज केले होते आणि तेच त्यांच्या मर्मी लागलेले आहेत, त्याच्यातूनच ही आमच्यावर एकतर्फी कारवाई झालेली आहे.
या संदर्भात तुमची भूमिका काय असेल?
साहेब, शंभर टक्के आज कायद्याचं राज्य आहे, भाजप महायुतीचं सरकार आहे आणि या संदर्भात आमचे विद्यमान आमदार कुडाळ मालवण मतदारसंघाचे निलेशजी राणे साहेब यांच्याशी आमचा संपर्क झालेला आहे. पालकमंत्री जिल्ह्याचे नितेशजी राणे साहेब यांच्याशी संपर्क झालेला आहे. जिल्ह्याचे आणि आपले महायुतीचे खासदार नारायणरावजी राणेसाहेब यांच्याशी संपर्क झालेला आहे आणि यातून आम्ही कायद्याच्या दृष्टिकोनातून संदर्भित जे कोण अधिकारी असतील त्यांना कुठल्याही प्रकारे आपण कुठल्याही पद्धतीने हेकेखोरपणाचं कुठल्याही पद्धतीने आम्ही त्यांना दोषारोप करणार नाही, पण कायद्याच्या तरतुदीमध्ये त्यांना शिक्षा आणि त्यांना कुठेतरी आपण दडपण आणण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.